नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. उद्या आहे मंगळवार पंचवीस जून दोन हजार चोवीस आणि उद्या खूप चांगला योग आलेला आहे. मंगळवारची अंगारिका संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि आपल्याला उद्या दिवसभर काय काय पूजा विधी, स्तोत्र, मंत्र, आपल्याला काय काय कशी पूजा करायची ते आपण सर्व या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या मंगळवारची चतुर्थी आल्यामुळे उद्या मंगळवारची आल्यामुळे अंगारिका संकष्टी चतुर्थी असं नाव ठेवलेलं आहे. आणि त्या ही चतुर्थी सहा महिन्यातून एकदा किंवा चार महिन्यातून एकदा, वर्षातून तीन वेळेस किंवा वर्षातून दोन वेळेस येते. त्यामुळे ह्या चतुर्थीला खूप असं महत्त्व आहे. ह्या दिवशी आपण जितकं जप तप करल आपल्याला तेवढं खूप छान फळ देणारं हे व्रत होणार आहे. जे असं रोजची म महिन्याची चतुर्थी जे करत नाहीत त्यांनी ही मोठी चतुर्थी केली तरी त्यांना वर्षभराच्या चतुर्थीचं फळ मिळतं. त्यासाठी उद्या सर्वांनी काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर आपण काय करतो, झाड लोट सडा सर्वांतर करतोच. त्यानंतर पहिलं काम आपलं स्नान करायचं आहे. आपण स्नान करतो तर आपल्याला उद्या स्नानाच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल टाकून आपल्याला उद्या स्नान करायचं आहे. त्यामुळं आपला देह शुद्ध होतो आणि नवीन चैतन्य येतं आपल्याला आणि उल्हास येतं, आनंदी वाटतं, खूप छान वाटतं. आणि गणपती ही विद्येची देवता आहे, त्यामुळे आपल्याला लेकरांनासुद्धा आपल्या गणपती अथर्व, गणपती स्तोत्र हे सगळे स्तोत्र श्लोक आपल्याला लेकरांना पठण करून घ्यायचे आहेत, त्यांना शिकवायचे आहेत येत नसेल तर. आणि त्यांना दररोज देवापुढे आंघोळ झाल्यावर हे स्तोत्र म्हणल्यामुळे गणपती ही विद्येची देवता असल्यामुळे आपल्या लेकराकडून आपल्याला रोज हे करून घ्यायचं आहे. आणि उद्या जितका होईल तितका आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला श्री गणेशाय नमः ह्या मंत्राचा जाप करायचा आहे. आपल्याला दिवसभर आपण काम करते वेळेस आपल्याला माळ घ्यायची नाही, काय नाही. काम करते वेळेस कर काम करत करत आपल्याला काय करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे गणपतीचं. आणि जितकं आपण नामस्मरण करू तितकं आपल्याला उच्च कोटीचं फळ मिळणार आहे. त्यास त्यासाठी आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत श्री गणेशाय नमः ह्या मंत्राचा जाप करत राहायचा आहे. आपल्याला दिवसभर आपल्याला तोंडात तेच ठेवायचं आहे आणि अभिषेक करते वेळेस गणपती अथर्वशीर्ष घ्यायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष घेऊन आपल्याला नंतर पूजा करायची आहे. आपल्याला आता उद्या गणपतीच्या पूजेला काय काय साहित्य लागते ते पहा.
गणपतीची एक मूर्ती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, साखर, फुले, आपल्याला गणपतीला प्रिय असलेली लाल फुले घ्यायची आहेत. जास्वंद, गुलाब कुठलेही चालतील, लाल फुलं घ्यायचं आहे. आणि जर लाल फुल नसेल आपल्याकडं तर आपण पांढरं, पिवळं कुठलंही फूल घेऊन त्याला कुंकात बुडून ते फूल आपल्याला उद्या गणपतीला व्हायचं आहे. आणि गणपतीच्या साहित्य पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला दुर्वा घ्यायची आहे. दही, दूध, तूप, साखर, मध हे पंचामृत स्नानानं आपल्याला गणपतीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करते वेळेस आपल्याला गणपती अथर्वशीर्ष घ्यायचा आहे. आपल्याला जर गणपती अथर्वशीर्ष येत नसेल तर आपण यूट्यूबवर लावून ठेवू शकतो आणि अभिषेक करू शकता. अभिषेक, पूजा, हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा सगळं हे वाहून हर दुर्वा व्हायचे आहे, लाल फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्याला एकवीस मोदक दाखवायचे आहेत. एकवीस मोदकाचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, कारण की गणपतीला हे मोदक खूप प्रिय आहे. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून आरती करायचं आहे. आपल्याला नैवेद्यामध्ये पुरणपोळी, साधी पोळी काय करायचं ते करा, पण एकवीस मोदक मात्र ठेवा. गणपतीपाशी फळ ठेवा असेल तर दिवा, अगरबत्ती, धूप, दीप सगळं लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर उपवास केलेला असतो. मग संध्याकाळी आपण नैवेद्य आरती झाल्यावर चंद्रोदय उद्याच्याला आहे दहा वाजून अकरा मिनिटाला. प्रत्येक गावाचा वेगळा टाईम असतो. आपल्या लातूर जिल्ह्याचा दहा वाजून अकरा मिनिटाचा आहे. पाच दहा मिनिटाचाच फरक असतो, जास्त नसतो. चंद्र निघाल्यावर चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ्य देऊन आरती झाल्यानंतर आपल्याला मिष्टान्न जेवण करायचं आहे. आणि आपण दिवसभर उपवास केल्यावर आपल्याला फलाहार घ्यायचा आहे. आणि जे आजारी व्यक्ती आहे, ज्याला काही शक्य नाही, त्याने आपण साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला उद्या गणपतीची पूजा, अर्चा, निवेद, आरती करून जेवण करून अशी संपन्न करायची आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला.